फायनली आम्ही रेडी झालो जायला. हाय कर. हाय. हाय. हाय.
हाय गाईज, मस्तपैकी आम्ही रिक्षातून निघालो, वहिनींच्या घरी पोचलो आणि बघू शकता बाप्पा, गणपती बाप्पा मस्त क्यूट असा गणपती बाप्पा होता. मस्तपैकी वहिनीच्या घरी देवबाप्पाचं दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही गेलो मिस्टर डी वाय मिस्टर डी वायमध्ये, जे की माझ्या मिस्टरांना हवे होते हेडफोन्स, पण त्यांना हेडफोन्स मीन्स हेडफोनचे कवर, पण त्यांना काही तिथे भेटलं नाही. तो सेकंड विजिट निघाली आमची ह्यांच्या मित्राच्या घरी.
अद्विक आमचा आहे ना लिफ्टची वाट बघतोय, केव्हा येईल लिफ्ट खाली. अदू काय आहे? ए अद्विक, ओय ओय. आली का अदू लिफ्ट? आई चलो
ये.
चल लवकर. अदू हे बघ, अदू हाय कर, हे बघ इकडे इकडे.
हाय गाईस, हाय कर इकडे इकडे.
सो फायनली आम्ही बाप्पाच्या दर्शनाला आलो ह्यांच्या मित्राच्या घरी. सो त्यांचाही बाप्पा इतका मस्त होता आणि क्यूट होता ना की मन भरून आलं एकदम. आणि तिथे मस्त अशी चिल्लर पार्टी बसलेली होती, जे की री आम्ही पोचलो होतो आणि जस्ट त्याच्या दोन मिनटाआधी आरती झालेली होती. गणपती बाप्पाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही मस्त निघालो असं डोंबिवलीतलं गणेश मंदिर आहे तिथे. पण तिथे जो गणेश मंदिराच्या इथे गणपती बसवलेला त्याचा हा सुंदर असं डेकोरेशनचा देखावा तुम्हाला मी दाखवत आहे, जे की मस्तपैकी आपण म्हणजे आपण ज्या ॲक्टिव्हिटीज करतो इकडे आपण गणपती बाप्पाच्या समोर बसून काही गेम खेळत असतो. तर गणपती बाप्पाच्या विसर्जनाला आपण कसे ढोल ताशे वाजवून, गुलाल उडवून, ढोल वाजवून मस्त एन्जॉय करतो. असे सगळं म्हणजे ना तिथे असं सगळं डेकोरेशन मांडलेलं होतं मस्तपैकी, जे की बघून असं एकदम मन प्रसन्न झालं. आणि प्रत्येक गोष्टी तिथे दाखवलेल्या होत्या की म्हणजे आपण गणपतीमध्ये काय काय गोष्टी एन्जॉय करतो या काही काय गोष्टी करतो. आणि हे मस्तपैकी बाप्पाची मूर्ती होती, जे की तुम्ही बघू शकता स्वराज्य मिळाले असं मागे एक स्लोगन लिहिलेलं होतं आणि या बाजूला तुम्ही बघू शकता पण सुराज्याचं काय असं त्याच्यात त्याच्यात एक मॅसेज दिला होता. इकडे बघू शकता वारकरी संप्रदाय जे की इकडे भजन करत आहे. परत त्यानंतर इकडे दुसरं एक होतं, इथे पण सगळं भजन चालू होतं, जे की आपण कशा प्रकारे आपण उत्साह करतो, एन्जॉय करतो हे. आणि ही वारी चाललेली आहे असं म्हणजे एक देखावा, सुंदर असा देखावा केलेला होता. त्याचबरोबर तिथे नृत्य कार्यक्रमसुद्धा होते, जे की तुम्ही बघू शकता. मी ते माझं सॉन्ग बघू शकता.